नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत आवळ्याचा मुरब्बा. आवळ्याचा मुरब्बा बनवण्यासाठी इथे अर्धा किलो आवळा घेतला आहे. पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. मुरब्बा बनवण्यासाठी आवळ्यांना वाफवून घेणार आहोत. तर आवळ्यांना एका चाळणीवर ठेवत आहे. आता ज्या आवळ्यांवर असे काळे डाग आहेत ते मी काढून घेत आहे. आता यांना वाफवून घेणार आहोत. पाण्याला चांगलं गरम करून घेतलं आहे. यावर चाळणी ठेवूया. चाळणीवर एक झाकण ठेवूया आणि यांना वीस ते पंचवीस मिनटं वाफवून घेणार आहोत. आता पंचवीस मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं आहे. आता यांना चेक करून घेऊया. दाबनाच्या टोकाने असं चेक केलं तर हे चांगले मऊ झाले आहे. हे चांगले वाफले गेले आहे. वाफवलेल्या प्रत्येक आवळ्याला आता दाबनाने किंवा काटेरी चमच्याने टोचून घ्यायचं आहे. तर प्रत्येक आवळ्याला जास्तीत जास्त असे छिद्रे पाडून घ्यायचे आहे, ज्यामुळे साखरेचा पाक यांच्यामध्ये खूप मस्त मुरेल. अशा प्रकारे तुम्ही काटेरी चमचा पण घेऊ शकता. अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो साखर घेतली आहे. आता एका कढईमध्ये आवळे टाकून घेऊया. यामध्ये टाकूया साखर. कढईला गॅसवर ठेवलं आहे. आता साखरेचा पाक बनवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे मी. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ते पाव कप पाणी टाकू शकता, मी नाही टाकत आहे. आवळ्याला वाफवून घेतला आहे तर त्याच्यामध्ये भरपूर पाणी मुरलं आहे, त्यामुळे इथे साखरेचा पाक इझिली होईल. तर आता इथे तुम्ही बघू शकता साखर वितळू लागली आहे. याला सारखं मिक्स करत आहे मी. आता याच्यावर झाकण ठेवून याला दोन तीन मिनिटे ठेवणार आहोत, ज्यामुळे पाक लवकर बनेल. तर इथे झाकण ठेवत आहे मी. मध्ये एकदा झाकण काढून घेतलं आहे. याला मिक्स करूया आणि पुन्हा झाकण ठेवूया. हिवाळ्यात आवळा खूप मोठ्या प्रमाणावर भेटतो आणि आवळ्याचे खूप सारे फायदे आहे. तुम्हाला माहीतच असेल, आवळा एक औषधी फळ आहे. आयुर्वेदातही याचे अनेक फायदे सांगितले आहे. आवळ्यात vitamin C, iron, fibre, calcium, vitamin A आणि मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असते. आवळ्यापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो, जसे की आवळ्याची चटणी, आवळ्याचा मुरब्बा, आवळा कँडी. अशा प्रकारे आवळ्याचा मुरब्बा बनवून ठेवला तर आपण याचा वर्षभर वापर करू शकतो. साखर चांगली वितळली आहे, तुम्ही बघू शकता. गॅसची फ्लेम थोडी हाय केली आहे आणि सारखं मिक्स करत आहे मी. आता पाकला थोडंसं घट्टसर होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. पाक चांगला घट्टसर झाला आहे आणि आवळ्यालाही सोनेरी कलर आला आहे. तुम्ही बघू शकता आवळे चांगले शिजले गेले आहे. इथे मुरब्बा तयार आहे.
गॅस बंद करून घेऊया आणि यांना थंड होऊ देऊया. त्यानंतर तुम्ही यांना एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरू शकता. दोन दिवसानंतरचा व्हिडिओ दाखवत आहे की मुरब्बा किती मस्त बनला आहे. यातील पाक व आवळा किती मस्त बनले आहे तुम्ही बघू शकता. आवळ्यामध्ये किती रस मुरला आहे. आवळ्याच्या मुरब्ब्याला एका काचेच्या बरणीत भरून घेत आहे मी. काचेची बरणी चांगली स्वच्छ धुतलेली पाहिजे व कोरडी पाहिजे, त्यात पाण्याचा एक अंश पण नको. तर आता ह्या बरणीत मी भरून घेत आहे आवळे. आवळ्याचा मुरब्बा बरणीतून काढताना हे लक्षात ठेवायचं आहे, चमचा कायम कोरडा व स्वच्छ असावा, तो ओला नसावा, नाहीतर मुरब्बा लवकर खराब होईल. मधूमधून मन बरणीतील आवळ्यांना मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मुरब्बा जास्त दिवस टिकतो. आवळे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असते. आवळे खाल्ल्यामुळे आपले त्वचा व केस यांचे आरोग्य चांगले राहते. शरीरामध्ये होणारी रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी तसेच स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आवळा अत्यंत फायदेशीर ठरतो. आवळ्याचा मुरब्बा बनवून एक महिना झाला आहे. आता तुम्हाला दाखवते का आवळ्याचा मुरब्बा खूप मस्त मुरला आहे. आवळ्याचा मुरब्बा वर्षभर टिकवण्यासाठी मधूमधून अशा प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडी हवा द्यायची आहे. तर इथे आवळ्याचा मुरब्बा तयार आहे. एका वाटीत काढून घेत आहे मी. तुम्ही बघू शकता खूप मस्त बनला आहे. तयार आहे आरोग्यदायी आवळ्याचा मुरब्बा. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.